नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. बदलापूर शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढताना दिसून येत असली तरी बदलापूर शहरातील नागरिकांच्या समस्या देखील तितक्याच वेगाने वाढताना दिसून येत आहे. पाणी समस्या, विजेची समस्या, रस्ते, वाहतूक या सर्व समस्यांवरून बदलापूरकर अतिशय त्रस्त दिसून येत आहेत. या समस्यांचे निराकरण करण्यासाठी आता पाऊल उचलले ते म्हणजे शिवसेनेचे माजी नगरसेवक हेमंत चतुरे यांनी. जनसंवाद जनता दरबार हा सर्वसामान्य जनतेसाठी खुला झाला असून यामध्ये नागरिकांच्या सर्व समस्यांचा मार्ग आता मोकळा करणार असल्याचे मत हेमंत चतुरे यांनी व्यक्त केले. या जनसंवाद जनता दरबाराचा शुभारंभ हा शिवसेना गटनेते श्रीधर पाटील यांच्या हस्ते करण्यात आला व त्याचवेळी अनेक नागरिकांनी आपले प्रश्न हे जनसंपर्क कार्यालयात मांडले. हा जनता दरबार हा जनतेसाठी असून या संदर्भात सर्व मदत ही शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, हेमंत चतुरे व शिवसेनेची टीम करेल असे आश्वासन यावेळी देण्यात आले. यावेळी गटनेता श्रीधर पाटील यांनी अनेक नागरिकांच्या समस्या जाणून घेत प्रशासनाला या संदर्भात फोनद्वारे समस्या देखील सांगितल्या. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.
अं, madam, Hemant चतुर यांनी आज द- जनता दरबार ठेवलेला आहे बदलापूर गावात आणि त्या स्वच्छतेच्या खूप तक्रारी आलेल्या आहेत आणि मी तुमच्याशी स्पीक फोनवर बोलत आहे.
हां. ॲक्च्युली गाडी बंद पडली असं मला आत्ताच कळलंय.
अं, नाही, बंद गाडी पडली हा कारण नाही होऊ शकत ना, त्याला पर्याय दिन आठ आठ दहा दहा दिवस गाड्या येत नाही अशा तक्रारी आहेत त्यांच्या आणि लोकांचा खूप उद्रेक आहे.
हो. बरं.
जर तुमच्या पातळीवर नाही झालं तरी मुख्याधिकाऱ्यांना घेराव घालण्याचं त्यांचं नियोजन आहे किंवा ते स्वतः कचरा उचलणार आणि नगर परिषदेत खाली करणार असं इथे चालू आहे विषय.
ओके. नाही, मी दुसऱ्या गाडीचं सांगते ना अरेंजमेंट करायला. ॲक्च्युली सांगितलेलं आहे, तरी पण परत एकदा फोन करते.
हा, अं, आणि असं एकदा होत नाही ना, वारंवार सातत्याने या गोष्टी घडतात म्हणून लोक तक्रारीला येतात ना.
त्यांना पण करायला सांगते. हो.
लोकांच्या खूप पेशन्स आहेत, तसं काही एक दोन दिवस गाडी आली नाही म्हणून लोक येत नाही.
हं.
तर जर तुम्ही जातीने हा
हो, आणि मी बोलवून पण घेतलंय त्यांना इथे. ऑफिसमध्ये पण बोलवून घेतलंय. कारण काय दरवेळेस मला पण असं टेकिंग नंबर बोर्डचं खरंच कंटाळा आलाय.
येस, त्यांना स- काहीतरी करा, सस्पेंड करा, ज्यांच्या नावावर काम आहे ते दुसऱ्याला असाइन करण्याची व्यवस्था करा.
रोजच्या तक्रारी.
नाही तर
ठीक आहे, मी बघते कसं काय होतं ते.
हेमंत चतुरे येऊन भेटतील तुम्हाला त्या संदर्भात, पुढच्या कार्यवाही संदर्भात. तुम्ही जे मुख्याधिकाऱ्यांकडे पुटअप करा का बाबा हा कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही, मग साहेब आणि बसून निर्णय घेतील काय करत आहे.
हो हो. हो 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 ठीक आहे, चालेल.
हा, Yes, thank you madam. Shiv Sena शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी नगरसेवक हेमंत चतुरे यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी अ, बदलापूर गावातील या प्रभागात अ, सोनिवली, बदलापूर गाव आणि एरंजाड अशी रचना असलेल्या या प्रभागात नागरिकांच्या तक्रारींना व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी या ठिकाणी अ, जनता दरबाराचं अ, महिन्यातून एकदा मला वाटतं आयोजन होणार आहे. प्रत्येक गुरुवारी, आठवड्यातून एकदा प्रत्येक गुरुवारी या ठिकाणी जनता दरबाराचं आयोजन अ, केलं जाणार आहे, ज्यात नागरिकांच्या विविध ज्या समस्या असतील वेगवेगळ्या प्रशासनाच्या संदर्भात, ते अ, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असो की अ, महाराष्ट्र विद्युत वितरण असो किंवा नगर परिषद असो, अशा विविध अ, प्रशासन यंत्रणांच्या संदर्भात ज्या ज्या तक्रारी असतील त्या त्या या ठिकाणी सोडवणूक करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. आज या ठिकाणी त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि अनेक नागरिकांनी या ठिकाणी सहभाग घेतला. अनेकांच्या तक्रारी सुद्धा या ठिकाणी मांडण्यात आल्या. त्यात विशेष करून ज्या तक्रारी होत्या त्या स्वच्छतेच्या संदर्भात होत्या. घंटागाडी येत नाही याच्या संदर्भात अनेक तक्रारी होत्या. त्या संदर्भात संबंधित आरोग्य अधिकाऱ्याशी संपर्क साधून ही तक्रार सोडवण्याची विनंती केली आणि त्यांनी आश्वासन सुद्धा दिलेले आहे. लवकरच त्याची आपल्याला जाणीव होईल की ही तक्रार सॉल्व्ह झालेली आहे. या ठिकाणी पाण्याच्या बाबतीत अनेक समस्या आल्या. त्या समस्यांसाठी सुद्धा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्यात आला. त्याचबरोबर भटक्या कुत्र्यांच्या समस्या आहेत, काही अनधिकृत बांधकामाच्या संदर्भात या ठिकाणी तक्रारी आल्या. त्या संदर्भात शिवसेनेचे शिष्टमंडळ माननीय मुख्याधिकाऱ्यांना भेटून त्याची तक्रार करणार आहेच. अशा छोट्या मोठ्या अनेक समस्या या ठिकाणी आल्या आणि निश्चितपणे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हेमंत चतुरे यांच्या माध्यमातून शिवसेना प्रयत्न करेल अशी ग्वाही देतो.
माझा वॉर्ड वॉर्ड क्रमांक तीन, एरंजाड सोनिवली बदलापूर गाव. हा परिसर पाहाल तुम्ही तर गेल्या दहा वर्षापासून या परिसरामध्ये मुंबई, ठाणे, डोंबिवली, भांडूप, घाटकोपर अशा मोठ्या मोठ्या शहरातना या बदलापूर शहराला बऱ्याचशा नागरिकांनी पसंती दिली. एक बाहेरना चाकरमानी वर्ग मोठ्या प्रमाणात इथे स्थायिक झालेला आहे आणि या परिसरात मोठी मोठी गृहसंकुलं उभी राहत असताना नागरिकांना अनेक प्रश्न, अनेक समस्या इथे निर्माण झालेल्या आहेत आणि अनेक प्रश्न भेडसावत सुद्धा आहेत. तर एकंदरीत दहा वर्ष या परिसरात काम करत असताना नागरिकांच्या समस्यांची जाणीव प्रत्यक्ष झाली असता त्यांच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी हा जनसंवाद जनता दरबार आयोजन करण्याचे मी ठरवले, जेणेकरून प्रशासकीय सरकारी कार्यालयात जी नागरिकांची होणारी फरफट, जे हेलपाटे मारावे लागत होते, जो ज्यांना त्रास होत होता, समजा आपल्याला एम एस सी बी कार्यालयामध्ये एखादा जर मीटर तुमचा फॉल्टी मीटर झालेला असेल किंवा तो बदलायचा असेल तर तो बदलण्यासाठी एम एस सी बी किती एखाद्या माणसाला फेरफटके मारून किती नाहक त्रास द्यायची याची मला पूर्णपणे जाणीव आहे. आता भटक्या कुत्र्यांच्या संदर्भात देखील नागरिकांच्या भरपूर तक्रारींचं प्रमाण वाढलंय. स्ट्रीट लाईट असेल, कचरा घंटागाडीचा प्रॉब्लेम असतील, अशा असंख्य तक्रारी या प्रभागातील नागरिकांच्या आहेत आणि या सोडवण्यासाठी शिवसेना पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयामधनं या तक्रारींचं निवारण केलं जाईल आणि या तक्रारी सोडवण्यासाठी शिवसेना शहर प्रमुख वामनजी म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वात, त्यांच्या मार्गदर्शनात या तक्रारी सोडवल्या जातील आणि तसेच आमचे शिवसेनेचे गटनेते श्रीधर पाटील साहेब यांचं देखील मार्गदर्शन घेतलं जाईल. ज्या तक्रारींचं निवारण माझ्याकडनं होणार नाही त्या तक्रारींसाठी शिवसेनेचे शहर प्रमुख वामनशेठ म्हात्रे, आमचे गटनेते श्रीधर पाटील साहेब हे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतील. आजच्या दिवशी या जनसंपर्क कार्यालय जन जनसंवाद जनता दरबार या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी प्रभागातील परिसरातील नागरिकांना आवाहन करतो की तुमच्या काहीही समस्या असू देत, या जनसंपर्क कार्यालयात आल्यावरती त्याचा पाठपुरावा घेऊन या निश्चितप्रमाणे सोडवल्या जातील.